संपतराव या नावाला सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मोठं वलय आहेच, पण अलीकडच्या पिढीला हा इतिहास सांगावा लागेल. कधीकाळी सांगली जिल्ह्याचे राजकीय वर्तुळ तीन संपतराव यांनी गाजवलं होतं. पहिले संपतराव माने, दुसरे संपतराव चव्हाण आणि तिसरे संपतराव देशमुख अण्णा. त्यापैकी तिघांनाही आमदारकीची संधी मिळाली. मात्र दुर्दैव असे की संपतराव अण्णा देशमुख यांना खूप कमी काळ संधी मिळाली. एकतर संपतराव अण्णांसारख्या कर्तबगार माणसाला राजकारणात उशिरा मोठी संधी मिळाली असं म्हणावे लागेल. क्षमता असूनही त्यांना उशिरा संधी मिळाली. मात्र मिळालेल्या संधीचे सोने करून त्यांनी जनमानसांच्या हृदय सिंहासनावर अढळ स्थान निर्माण केले. ते म्हणजे संपतराव अण्णा देशमुख. 1995 साली महाराष्ट्रात काँग्रेस विरोधाची एक मोठी लाट आली. या लाटेत काँग्रेस वाहून गेली, अक्षरशः पानिपत झाले. 1977च्या आणीबाणीच्या लाटेत काँग्रेस पक्षाचा असाच पराभव झाला होता. त्यानंतर विरोधी पक्षाची फाटाफूट झाल्याने पुन्हा एकदा काँग्रेसचा वारा वेगाने वाहत होता. सततच्या विजयाने त्या पक्षाला सामूहिक गर्व उत्पन्न झाला होता. या गर्वामुळे जनमानसांपासून दूर झालेल्या लोकांना काँग्रेसबद्दल दुरावा निर्माण झाला होता. त्यामुळेच 1995 साली महाराष्ट्रात जवळपास 35 अपक्ष आमदार हे काँग्रेसच्या मूळ उमेदवारांना पराभूत करून विजयी झाले होते. त्यात संपतराव अण्णा एक होते आणि हे सर्व अपक्ष पूर्वीचे काँग्रेसचे होते. पण या सर्व अपक्ष आमदारांनी जनमताचा काँग्रेस विरुद्धचा कौल लक्षात घेऊन नवीन स्थापन होणाऱ्या भाजपा शिवसेना सरकारला केवळ मतदारसंघातील विकास कामे या मुद्द्यावर पाठिंबा दिला होता. टेंभू योजनेसाठी संपतराव अण्णा यांनी मंत्रिपद नाकारले होते. तात्कालीन युती सरकारला पाठिंबा देताना घडलेली एक गोष्ट आजच्या तरुण पिढीला माहिती नाही, ती म्हणजे अपक्ष आमदार यांनी भाजप शिवसेना युतीला पाठिंबा द्यावा म्हणून संपतराव अण्णा देशमुख यांना शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि नूतन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मंत्रिपद स्वीकारा अशी ऑफर दिली होती. मात्र त्याच क्षणी बाणेदार आणि स्वतंत्र विचाराच्या संपतराव अण्णा यांनी मी मंत्री होऊन लाल दिव्याच्या गाडीतून फिरावे म्हणून लोकांनी मला निवडून दिलेले नाही, माझ्या जनतेने मला निवडून दिले आहे ते आमच्या भागातील पाणी प्रश्न सुटावा म्हणून. साहेब, मी केवळ माझ्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नाही, तर माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आक्रोशाचे प्रतिनिधित्व करत आहे. मला त्या लोकांचा विधिमंडळातील बुलंद आवाज व्हायचा आहे. मला मंत्री व्हायचे नाही. माझ्या मतदारसंघातील शेतीच्या पाण्याची टेंभू योजना पूर्ण होणे हेच माझे मंत्रिपद आहे, तेवढे मला द्या, अशी विनंती या नेत्यांनी केली होती आणि मिळणाऱ्या मंत्रिपदाचा त्यागही केला होता. आजच्या राजकीय घडामोडीच्या संदर्भात संपतराव अण्णा देशमुख यांनी केलेला त्याग किती मोलाचा आहे याची कल्पना येईलच. संपतराव अण्णा म्हणजे टेंभू योजना एवढ्यापुरता हा नेता मर्यादित राहत नाही. टेंभू योजना हे त्यांच्या जीवनातील जनतेसाठी दिलेले फार मोठे योगदान आहे. त्यांच्या या योगदानाची नोंद प्राध्यापक डॉक्टर संजय सपकाळ या संशोधकांनी त्यांच्या PhD प्रबंधात घेतली आहे. तसेच बांधावरचा शेतकरी सुद्धा अण्णांच्याबद्दल नेहमी ऋण व्यक्त करतो.
वसंतराव दादांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात जी राजकीय फळी उभी राहिली त्यात संपतराव अण्णा होते. राजकारण हे पैसा प्रसिद्धीसाठी नाही तर जनतेसाठी आणि जनतेच्या सेवेसाठी ही भूमिका घेऊन काम करणारी अण्णांची पिढी होती. वसंतराव दादांच्या राजकारणाला स्वातंत्र्य चळवळीचे अधिष्ठान होते, तेच प्रमाण मानून अण्णांच्या सारख्या सुसंस्कृत पिढी घडत होती. त्यामुळे अण्णा ज्या पदावर गेले ती पदे मोठी झाली, त्या पदांना मूल्य प्राप्त झाले. संपतराव अण्णा खानापूर तालुक्याचे सभापती झाले, सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती झाले. या पदावर काम करत असताना अण्णांनी काँग्रेसचा जो मूळ जनसेवेचा वारसा होता तो चालवला. त्यावेळची काँग्रेसची यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतराव दादा यांची होती. संपतराव अण्णा यांना जाऊन आज अनेक वर्ष झाली, पण आजही सामान्य माणूस त्यांची आठवण काढतो. अवघी 1.5 वर्षाची आमदारकी त्यांना मिळाली होती, तरीही लोकांच्या मनावर अण्णांच्या विचारांचा प्रभाव आहे. ती रांगडी माया, प्रेम, जिव्हाळा, बंधुभाव, आपुलकी हे सर्व आहे. हे ऋणानुबंध अखंड राहणारे आहेत, ते चिरकाल टिकणारे आहेत. त्यानिमित्ताने आज स्वर्गीय अण्णांना विनम्र अभिवादन. अभिवादन माननीय संग्राम भाऊ संपतराव देशमुख, माननीय अध्यक्ष सांगली जिल्हा परिषद, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगली.